Satara ठोसेघर रस्त्यावरील बोरणे घाटामध्ये कोसळली दरड. घाटातून सध्या छोट्या वाहनांकरिता एकेरी वाहतूक धीम्या गतीने सुरू. दरड हटवण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू. प्रसिद्ध ठोसेघर धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर बोरणे घाटामध्ये आज पहाटे मोठी दरड कोसळली आहे. या दरडीमुळे साताऱ्याकडून ठोसेघर धबधब्याकडे जाणारा रस्ता मोठ्या वाहनांसाठी बंद झालेला आहे. सध्या या घाटातून एकेरी वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. छोटी चार चाकी वाहने व दुचाकी वाहने एका बाजूने प्रवास करताना सध्या तरी पाहायला मिळत आहे. परंतु एस टी किंवा मोठी जड वाहने आहेत त्यांच्यासोबत त्यांच्यासाठी दरड हटत नाही तोपर्यंत या घाटातून प्रवास बंद राहील. प्रशासन सध्या या ठिकाणी पोहोचलं असून प्रशासनाकडून दरड हटवण्याचं काम सध्या सुरू आहे. दुपारी उशिरापर्यंत प्रशासनाने मोठे प्रयत्न केल्यानंतर आता हा रस्ता दुपारनंतर वाहतुकीसाठी सुरू होणार आहे अशी माहिती मिळाली आहे. गेली पाच ते सहा दिवस सुरू असलेल्या पावसाने सातारा जिल्ह्यातील सर्व भागात हजेरी लावली असून या पावसाने जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले धबधबे आता पर्यटकांना आकर्षित करू लागले आहेत. मात्र मे महिन्यातच दाखल झालेल्या पावसाने आता सर्वांनाच पाऊस कधी विश्रांती घेतोय याची वाट बघावी लागणार आहे. यावर्षी जिल्ह्यातील दुष्काळी भागातील नद्याही आता वाहू लागल्या आहेत. फलटण मान भागालाही पावसाने आता चांगले झोडपून काढले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.